विषय मराठा आरक्षणचा नाही. आम्हाला काय जरांगे पाटलांनी म्हणले नाहीत की ह्यांना टाका त्यांना टाका. आमची कास्ट मराठा आहे,
मग वंचितकडनं एक मराठा कॅन्डिडेट अशोक हिंगे पाटील त्यांना उभा केलं, तुम्ही त्यांना मतदान करणार नाही?
त्यांना आम्ही ओळखीत नाहीत. आज मतदान हो, आत्ता जाऊन बटन दाबतो तुतारीचं. खाली पहाट वाजवा तुतारी, हटवा परळीची गुंडगिरी.
अं, नमस्कार दादा,
हा
आपण आता आम्ही यशवंतराव चव्हाण चौक अंबाजोगाई इथे आहेत आणि तुमचा अं, टपरीचा व्यवसाय आहे.
हो हा, पान सेंटर.
या अनुषंगाने लोकसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत, त्या अनुषंगाने मी तुम्हाला काही दोन प्रश्न विचारण्यासाठी आलो तुमच्याकडे की लोकसभेला भाजपकडून पंकजा मुंडे यांना उमेदवारी देण्यात आली आहे आणि शरद पवार गटाकडून राष्ट्रवादी बजरंग बाप्पा सोनवणे आणि वंचितकडून अशोक हिंगे यांना देण्यात आले.
हा, विचारा सर. ठीक आहे. हो,
तुम्ही कोणाला मतदान करा? पहिलं प्रश्न.
जय बजरंग बली, बजरंग सोनवणे.
अं, काय कारण बजरंग सोनवणे यांना मतदान?
हा,
कारण काय बजरंग सोनवणे यांना मतदान करण्याचं?
मतदार आहेत आम्ही, आमची मर्जी.
तरी काही काही तुमचा दृष्टिकोन असेल किंवा काही काय अं, विकासाचे मुद्दे घेऊन चालले?
पाठीमागून दहा वर्ष दिलं ना आम्ही परळीकरांना. आम्हाला वाटतं ना आमच्याकडच्या भागातला व्हावा एखादा खासदार.
परळी अं, परळी वीस किलोमीटर आहे आणि केज पस्तीस किलोमीटर आहे.
अंतराचा विषय नाही, चेंज करायचं, बदल करायचं.
हा, मग तेच आमच्या भागातला का बदल करायचा?
पुन्हा पुन्हा तीच देऊन काय करायचंय? काय आमच्या काय जिल्ह्यासाठी काही काम केलंय का?
पंकजा मुंडे ही नवीन कॅन्डिडेट आहेत आणि बजरंग सोनवणे हे दुसऱ्यांदा उभे आहेत राष्ट्रवादीकडे.
अहो, बजरंग बाप्पा पाच पन्नास हजारानं पहिल्यांदा पडले होते, आता कमी कमीत कमी एक लाख मतांना येणार
एक लाख मतांनी येणार
येणार, विजय होणार. गुलाल लागला, आज सांगतो.
मग ते तेच विचारतो मी तुम्हाला की काय काय कारण असतील ते गुलाल लागण्याचे?
गुलाल लागण्याचे कारण एकच आहे की परळीकरांनी आमच्यासाठी अंबाजोगाईला काही सुविधा दिलेल्या नाहीत.
तुमचं तुम्ही एक व्यावसायिक आहात, काय काय अडचणी येतात तुम्हाला व्यवसायात?
अडचणी म्हणजे काय, आम्ही काय दहा वीस पैशावाले मालक आहेत, आम्हाला काय कुणाच्या दारात जायचं नाही, कुणाचे दोन रुपये पाहिजे नाहीत.
म्हणजे फक्त तुम्ही बजरंग सोनवणे यांना, मग एक मराठा आरक्षणासाठी म्हणून तुम्ही बजरंग सोनवणे यांना मतदान करणार?
विषय मराठा आरक्षणचा नाही. आम्हाला काय जरांगे पाटलांनी म्हणले नाहीत की ह्यांना टाका त्यांना टाका. मर्जी आमची, आमची कास्ट मराठा आहे,
तुम्ही कोणत्या समाजाच्या आहात? मग वंचितकडनं एक मराठा कॅन्डिडेट अशोक हिंगे पाटील त्यांना उभा केलं, तुम्ही त्यांना मतदान करणार नाही म्हणून तुम्ही त्यांना मतदान करणार नाही.
त्यांना आम्ही ओळखीत नाहीत, त्यांना करणार नाहीत.
ठीक. आणखी तुमची काय मागणी आहे की अं, बजरंग बाप्पा सोनवणे निवडून आले तर त्यांच्याकडून काय मागणी असते?
ताबडतोब आमचा अंबाजोगाई जिल्हा डिक्लेअर करावा आणि जिल्ह्याचा दर्जा पूर्ण देऊन टाकावा.
देशामध्ये कोणाची सत्ता येईल काय वाटतं?
देशात सत्ता देशात सत्ता काँग्रेसची लागावी
अशी तुमची इच्छा आहे
इच्छा पूर्ण. पंचेचाळीस वर्षांना मतदान करतो बीजेपीला, बीजेपीनं काही दिलेलं नाही कुणाला.
म्हणून
काय दिलंय?
म्हणून यावेळी तुम्ही अं, काँग्रेसला आणि राष्ट्रवादी काँग्रेसला मतदान करण्याचं ठरवलं.
आज मतदान हो, आता जाऊन बटन दाबतो तुतारीचं.
ओके.